इकडे आम्ही हाऊसमध्ये बघत असताना तो नितेश राणेसारखा कुत्रा शेतकऱ्यावर शब्द काढत नाही. याची आत्महत्या झाली, त्याची हत्या झाली. अरे, लाज वाटत असेल तर आमच्या विदर्भातल्या 300 शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या 3 महिन्यात झाल्या, याच्याबद्दल एक विदर्भात शेतकरी बळी पडला. साहेब, आज या जानेवारीपासून जेव्हा हे सरकार बसलं तेव्हापासून आमच्या जिल्ह्यात या 3 महिन्यात 48 आत्महत्या झाल्या. जवळपास 300च्या वर या पश्चिम विदर्भात आत्महत्या झाल्या साहेब. एकीकडे आम्ही हाऊसमध्ये बघत असताना तो नितेश राणेसारखा कुत्रा शेतकऱ्यावर शब्द काढत नाही. याची आत्महत्या झाली, त्याची हत्या झाली. अरे, लाज वाटत असेल तर आमच्या विदर्भातल्या 300 शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या 3 महिन्यात झाल्या, याच्याबद्दल एक विदर्भातली विनंती आहे, जेव्हापासून हे महाराष्ट्रातलं रंगाबिल्लाचं सरकार या महाराष्ट्रात बसलं तेव्हापासून किती ह्या विदर्भात आत्महत्या झाल्या ते तुम्ही दाखवा. म्हणून आपल्याला जर आंदोलनाचा वाद साधला तर तुमचे बूथ प्रमुखी निर्माण होतात आणि तुमचा शेतकऱ्याची बी संवाद होतो. फक्त तुमच्या आयुष्यात तुमच्या आयोगाने तारीख घोषित केल्यानंतर तुमच्या आयुष्यातले 3 दिवस ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्यासाठी द्या. तुमच्या आयुष्यातले 3 दिवस आपल्या संघटनेच्या बांधणीसाठी द्या. तुमच्या आयुष्यातले 3 दिवस त्या उद्धव साहेबांच्या पाठीत त्या गद्दारानं खंजीर खुपसला त्याच्यासाठी द्या. आमच्या आयुष्यातले 365 दिवस आम्ही तुमच्यासाठी. जो एकनाथ शिंदे सांगते ना हिंदुत्वाच्या गोष्टी, हा एकनाथ शिंदे भगव्याच्या आड लपलेला अक्षरशः सैतान आहे, त्याला भगव्याचं काही घेणं देणं नाही. हा एकनाथ शिंदे भगव्याच्या आड लपलेला सैतान आहे, त्याला काही भगव्याचं घेणं देणं नाही. मतलबी माणूस आहे, स्वार्थी माणूस आहे. साहेबाचं सुद्धा आपल्याला भाषण ऐकायचं आहे. बोलायचं तर खूप काही होतं साहेब, बोलायचं खूप काही होतं. तुम्ही सांगितलं कमी बोलायचं म्हणून कमी बोललो साहेब. पण मी सांगतो प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, आपण आपल्या सिस्टमनं काम केलं पाहिजे. आपण सिस्टमनं जर मानाच्या गोष्टी निर्माण होतील. आपण अनेक ठिकाणी पाहतोय, 40 आमदार जे सांगतात की उद्धव साहेबांनी कधी आमच्या बैठका घेतल्या नाहीत, कधी आम्हाला भेटत नव्हते. बंधूंनो, मी आमदार होतो, दर महिन्याला का 8 दिवसातून तर कॅबिनेटची बैठक होते. कॅबिनेटमध्ये ते रंगाबिल्ला सगळेच होते, गुलाबराव पाटील सर्व होते. कॅबिनेटमध्ये तुमची मुख्यमंत्र्यासोबत भेट होत होती. फक्त हे सत्तेच्या लालचमध्ये आणि ईडीच्या कारवाईमुळे फरार झाले, जेलात जायला गेले हो. संजय राऊत साहेबासारखा तर आदर्श आपण घ्यायला पाहिजे. ते जेलात गेले म्हणजे काय, आणि साहेबांचा आदर्श घ्यायला पाहिजे. साहेबांना जसा एक शब्द उद्धव साहेबांनी दिला आणि केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि संघटनेसाठी उन्हात तानात दिवस रात्र फिरतात.
जेव्हा मी आमदार होतो तेव्हा 5 मेला साहेबांना भर उन्हात 46 डिग्रीमध्ये शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं होतं. साहेब, तसंच आता तुम्हाला 46 डिग्रीमध्ये पुन्हा ह्या विदर्भात यावं लागते. साहेब, विदर्भात आम्ही कुठं कमी नाही पडलो. तुम्ही आम्हाला सात उमेदवार ह्या विदर्भामध्ये दिले. सात पैकी ह्या विदर्भानं चार उमेदवार तुम्हाला विजयी करून दिले. एक उमेदवार शेळके फक्त 800 मतांना पराभूत झाले. तुम्ही या विदर्भामध्ये दोन उमेदवार लोकसभेला दिले. एक उमेदवार लोकसभेमध्ये आपले विजयी झाला संजय भाऊच्या रूपाने, दुसरा उमेदवार नरुभाऊ खेडकर फक्त 29,000 पराभूत झाले, फक्त 29,000. म्हणून आम्ही विदर्भामध्ये आपल्या शिवसेनेत कुठे कमी नाही. तरी आज सर्व विदर्भातले शिवसेनेचे पदाधिकारी या निर्धार मेळाव्याला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं.